नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी खूप दिवसानंतर एक परत नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जी बांधकाम कामगाराची जी नोंदणी आहे ती नोंदणी झाल्यानंतर आपल्याला जी काही एक चलन भरावं लागतं, तर हे चलन कशा प्रकारे भरायचं आहे, तर हे चलन भरण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे मित्रांनो. त्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छित आहे की आपल्या बांधकाम कामगार जी नोंदणी आहे ती नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, तर याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ हा इथे आपण बघू शकता स्क्रीनवरती. तर हा व्हिडिओ तुम्ही पहिले हा व्हिडिओ बघावा, त्याच्यानंतर तुम्ही जी आहे ती बांधकाम कामगाराची नोंदणी करावी. बांधकाम कामगार नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येणार आहे, ते सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून ही माहिती आपल्या सर्व मित्रांपर्यंत आपल्याला पोहोचवण्यात येईल. तर चला तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला.
तर मित्राला.
आपण जो आहे बांधकाम कामगाराचा जो फॉर्म भरतो, त्या फॉर्म भरताना फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला काही एक अशा प्रकारचा पोचपावती क्रमांक मिळतो. हा मेसेज तुम्हाला जो आहे तो फॉर्म भरल्यानंतर लगेच मिळतो मित्रांनो. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपला अर्ज या ठिकाणी जो मंजूर झाला की आपल्याला काही अशा प्रकारचा एक मेसेज येतो, या दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही सभासद फी ही या ठिकाणी भरायची आहे. आता ही सभासद फी भरल्यानंतर आपल्याला जी सभासद भरल्याची जी फी भरल्याची जी पावती आहे, जी 1 रुपये चलन पावती आपण त्याला म्हणतो, त्याच्यावरती आपलं सर्व रजिस्ट्रेशन नंबर वगैरे असतं. आणि याच्यानंतर जे आहे ते भांडी वगैरे घ्यायला आणि त्याच्यानंतर पेटीच घेण्यासाठी तुम्हाला या रिसिप्टची आहे ती आवश्यकता असते मित्रांनो. तर ही रिसिप्ट कशी आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करायची आहे या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर हा या ठिकाणी आपण बघू शकता की आपल्याला जो आहे तो आपला रजिस्ट्रेशन नंबर देखील या ठिकाणी आपल्याला मेसेजद्वारे पाठवण्यात येतो मित्रांनो. आणि याचे जे ओळखपत्र आहे ते आपल्या जवळच्या WFCमधून आपल्याला या ठिकाणी प्राप्त करता येते मित्रांनो. तर चला तर आता ही 1 रुपये चलन पावती जी आहे ती कशी काढायची या ठिकाणी आपण बघायला सुरुवात करत आहे. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी चलन पावती काढण्यासाठी सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे. गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला इथे सिंपल टाईप करायचं आहे बांधकाम कामगार योजना. बांधकाम कामगार योजना टाईप केल्यानंतर तिथे तुम्हाला दिसणार आहे महाराष्ट्र इथं इमारत बांधकाम कामगार. या पहिल्या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करून या ठिकाणी आपल्या होम पेजवरती यायचं आहे. होम पेजवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी खाली बघू शकता बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन हा जो आपल्याला 5 नंबरचा जो या ठिकाणी ऑप्शन दिसतो मित्रांनो ब्ल्यू कलरमध्ये, तर या ठिकाणी तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही एका अशा प्रकारचा पेज ओपन होणार आहे. या पेजमध्ये तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जो आहे तो तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जो नंबर दिला आहे तो नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि टाकल्यानंतर त्याच्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक OTP प्राप्त होणार आहे आणि तो OTP या ठिकाणी तुम्हाला फिलअप करून घ्यायचा आहे आणि व्हॅलिडेट OTP नावाच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट OTP केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे आहे ते तुमचं पूर्ण सविस्तर एक तुमची फॉर्म जो आहे तो ओपन होणार आहे. <clears throat> या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्हाला ॲक्सेप्ट दाखवत आहे आणि रजिस्ट्रेशन status हे तुमचं ॲक्टिवेट आहे मित्रांनो. तर ही सर्व माहिती तुम्ही एकदा इथून चेक करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही बाकीची जी सर्व माहिती आहे आपली, जी other detail, document detail, address detail, payment detail, family detail, bank detail देखील या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे सर्वात स्क्रोल डाऊन करून सगळ्यात शेवटी तुम्हाला यायचं आहे आणि इथे जी लास्टला जे ऑप्शन आहे पेमेंट डिटेल, या पेमेंट डिटेलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पेमेंट डिटेलवरती क्लिक केल्यानंतर <clears throat> तुम्हाला खाली प्रिंट कॅश रिसिप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रिंट कॅश रिसिप्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जी आहे तुमची या ठिकाणी एक कॅश रिसिप्ट पावती, म्हणजे आपण ज्याला 1 रुपया भरणा पावती जी म्हणतो ती पावती या ठिकाणी तुम्हाला ओपन होणार आहे आणि याला इथून सिंपल तुम्हाला प्रिंट करून घ्यायचं आहे किंवा या ठिकाणी तुम्ही इथं वरती जे दिलेले 3 डॉट आहेत त्याच्यावरती क्लिक करून या ठिकाणी डायरेक्ट डाउनलोड देखील करू शकता आणि आपल्या जवळच्या नेट कॅफेवरती जाऊन तुम्ही याची प्रिंटआउट घेऊ शकता मित्रांनो. ही याची प्रिंटआउट घेतल्यानंतर ही पावती तुम्हाला समोर काम येणार आहे, जी आपली संसार बादलीची जी तुम्हाला फाईल भरायची आहे, त्याच्यानंतर तुमची पेटीची जी फाईल आहे या ठिकाणी तुम्हाला ही पावती काम येणार आहे. आणि संसार बादली आणि पेटीसाठी तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, या ठिकाणी एक फॉर्म मिळतो मित्रांनो <clears throat> संसार बादलीचा आणि पेटीचा. तर हा फॉर्म तुम्हाला घ्यायचा आहे आणि फॉर्म घेऊन तुम्हाला तो फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्या फॉर्मसोबत ही जी 1 रुपया चलन पावती आहे ती आणि तुमचं जे आधार कार्डची एक झेरॉक्स या ठिकाणी जोडायची आहे. आणि आपल्या आजूबाजूला च्या एरियामध्ये बघायचं आहे की या ठिकाणी याच्यासाठी एक कॅम्प लावण्यात येतो, या थंब घेण्यासाठी तो कॅम्प आपल्याला कुठे चालू आहे ते तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे आहे हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला त्या कॅम्पच्या ठिकाणी जायचं आहे आणि तिथं आपलं जे थंब जे आहे ते करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी भांडी व पेटी या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो. तर ही होती मित्रांनो काही अशा प्रकारची माहिती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.